खरं तर म्हणलं तर महिलाचं नाव सर्पिटिकीट असताना सुद्धा चाळीस टक्क्याचं सर्फी टिकिट आहे आणि गोखर्दन तालुक्यात जो चालू असला भ्रष्टाचार आपण त्याला आळा घालण्यासाठी आपण हा प्रकार घडलाय आणि आज वीर साहेब अंगतवीर म्हणून साहेबाचं नाव आहे आणि त्याला आपल्या गावात गावकऱ्यांची माफी मागण्यासाठी आलेले आपण सरांच्या हातात हातातही सर्पिटिकीट देऊ आणि चाळीस टक्क्याचं खरोखर आहे का आपण बघू साहेब एकदा बघा तुम्ही चाळीस टक्के का आपण ना चाळीस टक्क्या सलबडीला असून साहेबांनी मग बाईट देईल की बाबा महिला अपंग नसून महिलाला खरं तर तुम्ही बघू शकता त्यांना उभं सुद्धा राहता येत नाहीये तर मग साहेब आता माफी मागताय की काय आता या महिला म्हणेल आणि माझे गावकरी जर म्हटलं तर साहेबांना सस्पेंड करायचं नाही का साहेबांच्या विरोधात तक्रार द्यायची नाही तर गावकऱ्यांनी जर म्हटलं तक्रार द्यायची नाही आणि महिलांना जर म्हटलं तक्रार द्यायची नाही तर मी तक्रार देणार नाही जर महिलांनी जर माघार घेतली नाही तर मी साहेबांना सस्पेंड केल्याशिवाय सोडणार नाही मग आता ताईची आपण प्रतिक्रिया घेऊ ताई यांना सस्पेंड करायचं यांचं शिक्षा झाली पाहिजे शिक्षा झाली पाहिजे यांना सस्पेंड करायचं का याला शिक्षा झाली पाहिजे सस्पेंड झालीच पाहिजे चालेल पुढचे जर असे जर झाले तर ते असंच काम करतात तर मग गावकऱ्यांचं आपण एकदा प्रतिक्रिया घेऊ गावकरी काय म्हणतात ते बी बघू आपण गावकरी बघा आता सगळेजण गावकऱ्यांवर असं अधिकाऱ्यावर तक्रार झाली पाहिजे का तक्रार झाली पाहिजे गावकऱ्या हो सगळ्या गावकऱ्याकडून हा अधिकारी पैसे घेत होता का पैसे घेत होता सगळे कोण सिग्नेचरचे पैसे घेत होता हे बघा सगळे गावकरी जमलेले इथे आणि हे तलाठी साहेब आहे तलाठी साहेबांना हे बघा तुम्ही किती बघू शकता आणि महिला आता तुमची खरोखर हे करायची तक्रार करायची का तुम्ही माझ्यासोबत कुठे बी याल तयार आहे कुठे ठीक आहे